shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. गणपतीनंतर भाद्रपद महिन्यातील महत्त्वाचं व्रत म्हणजे ज्येष्ठा गौरी व्रत किंवा गौरी पूजन. महाराष्ट्रात मोठ्या भक्तिभावाने गौरींचे पूजन केले जाते. गणपतीसोबत गौरीचे पूजन तर होतेच, शिवाय काही घरात फक्त गौरी पूजन केले जाते. जसे आपण गौरी आली असे म्हणतो, असे काही ठिकाणी महालक्ष्मी असेही म्हणतात. गौरी पूजन हे महाशक्तीचं पूजन म्हटलं जातं. ही महाशक्ती म्हणजे पार्वती आणि ती शंभू महादेवांची शक्ती आहे. सर्व जगाच्या मुळाशी ही शक्ती असून तिचे आवाहन पूजन म्हणजे घरात भरभराट, आनंद, ऐश्वर आणि सुख संपत्ती येते असं म्हणतात. याशिवाय धनाची देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी घरामध्ये काही सेवा व उपाय केले जातात. तर असाच एक उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. या उपायामध्ये आज ज्येष्ठा गौरी पूजनाच्या दिवशी म्हणजेच दुर्गाष्टमीच्या दिवशी तुम्हाला संध्याकाळी कापुरासोबत ही एक वस्तू जाळायची आहे. घरामध्ये ही वस्तू जाळल्यामुळे तुमचे सर्व दोष, तुमच्या मार्गामध्ये येणाऱ्या अडचणी, घरामध्ये असलेली नकारात्मकता, दुःख, दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होईल. तुम्हाला अखंड लक्ष्मी प्राप्तीचा आशीर्वाद प्राप्त होईल आणि घराची, मुलांची, पतीची भरभरून अशी प्रगती होईल. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, संध्याकाळी कापुरासोबत जी वस्तू आपल्याला जाळायची आहे, नंतर त्या वस्तूचं तुम्हाला काय करायचं आहे, ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आज या व्हिडिओमध्ये या शुभ मुहूर्तावरती करण्यासाठीचे दोन उपाय मी शेअर करणार आहे. दोन्हीपैकी कोणताही एक उपाय तुम्ही तुमच्या समस्येनुसार करू शकता. हा शुभ मुहूर्त जो आहे तो वर्षातून फक्त एकदाच येतो आणि या वेळेमध्ये तुम्ही जर हे उपाय घरामध्ये केलेत तर तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी नांदेल, घरामध्ये कधीही पैशाची कमतरता भासणार नाही, एवढा हा प्रभावी उपाय आहे. आता तुमच्या घरामध्ये जर गौरी बसवत नसतील तरी देखील हा उपाय तुम्ही करू शकता. देवघरासमोर बसून करू शकता किंवा जिथे गणपतींची तुम्ही स्थापना केलेली आहे तिथे हा उपाय तुम्ही केला तरीही चालेल. आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काहीतरी समस्या ह्या असतातच, ज्यामध्ये प्रामुख्याने आर्थिक समस्या असतील तर तुम्ही खूप कष्ट करताय, मेहनत करताय, तरी देखील तुमच्या कष्टाला, मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नसेल, म्हणावा तसा पैसा घरामध्ये येत नसेल आणि घरामध्ये जोही पैसा येतो तो फार काळ टिकत नसेल, यानं त्या कारणाने तो खर्च होतो. बऱ्याचदा तुम्हाला इच्छा नसतानाही ते खर्च करावे लागतात आणि बऱ्याचदा तुमच्या घरामध्ये आजारपणं वाढलेली असतात, त्यामुळे त्या आजारपणाच्या उपचारामध्ये हा जो पैसा आहे तो खर्च होतो आणि महिना अखेरीस तुमच्या घरामध्ये पैशाची चणचण ही असते. म्हणजेच तुमच्या घरामध्ये लक्ष्मी जी आहे ती स्थिर नाही. लक्ष्मी ही चंचल आहे, पण तिला आपल्या घरामध्ये स्थिर टिकून ठेवायचं असेल तर काही विशिष्ट तिथींवरती आपल्या कष्टासोबत, मेहनतीसोबत नशिबाची साथ मिळावी यासाठी विशिष्ट उपाय करावेत.
उपायांमुळे तुम्हाला घरबसल्या पैसे मिळतील असं नाही, तुमच्या कष्टाला मेहनतीला तर पर्याय नाही, पण या उपायांमुळे तुम्हाला पैसे कमवण्यासाठीच्या संधी चालून येतात. तुम्हाला अनेक नवीन नवीन मार्ग दिसतात आणि ज्या अडचणी तुमच्या मार्गामध्ये येतात ज्यामुळे तुम्हाला प्रत्येक वेळी अपयशाचाच सामना करावा लागतो. तुम्ही कोणत्याही नवीन कार्याची सुरुवात करता त्यामध्ये तुम्हाला अपयश येतं किंवा कोणतेही कार्य जे आहे ते तुमचे सिद्धीस जात नाही. जसे की तुमच्या घरामध्ये असलेल्या उपवर मुला मुलींचे विवाहाचे योग जुळून येत नाहीत. अनेक वर्ष तुमच्या लग्नाला उलटून गेल्यानंतरही तुम्हाला संतान प्राप्ती होत नाही. तुमच्या घरामध्ये नकारात्मकता आहे, वास्तुदोष आहेत, त्यामुळे तुमच्या घरामध्ये असलेली लहान मुलं सतत किरकिर करतात, व्यवस्थित खात पीत नाहीत. तुमच्या घरामध्ये सतत वादविवाद, भांडण, कलह होतात. कुटुंबातील सदस्यांमध्ये मतभेद आहे. तुमच्या घरातील मुलं तुमचं ऐकत नाहीत, हट्टीपणा करतात, अभ्यासात त्यांचं मन लागत नाही, कोणत्या तरी गोष्टीचं त्यांना व्यसन जडलेलं आहे. यापैकी कुठली तरी समस्या ही प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये असते आणि ह्या समस्येचं कारण म्हणजे आपल्या घरामध्ये असलेली नकारात्मकता, वास्तुदोष किंवा आपल्याला कुठले तरी दोष असतील तर त्यामुळे देखील अनेक अडचणींचा, समस्यांचा सापला सामना आपल्याला आयुष्यामध्ये करावा लागतो. म्हणूनच आपल्याला हा जो उपाय आहे आजच्या शुभ मुहूर्तावरती करायचा आहे. आज केलेली सेवा, उपाय जे आहे ते व्यर्थ जात नाहीत, यामुळे तुम्हाला अखंड लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. कारण हा आजचा शुभ मुहूर्त वर्षभरातून फक्त एकदाच येतो, त्यामुळे आपल्याला हा जो उपाय आहे तो जरी घरामध्ये गौरीचं आगमन होत नसेल तरी देखील करायचा आहे. सांगितल्याप्रमाणे तुम्ही देवघरासमोर करू शकता किंवा जिथे गणपतींची स्थापना तुम्ही केलेली आहे तिथे हा उपाय जो आहे तो तुम्ही करू शकता. तर हा पहिला उपाय जो आपल्याला करायचा आहे तो आपल्या आर्थिक समस्यांसाठी म्हणजेच घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्ती व्हावी यासाठी करायचा आहे. आणि हा जो उपाय आहे तो संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेस म्हणजे लक्ष्मीच्या आगमनाच्या वेळेस करायचा आहे. आता आजचं गौरी पूजन जे आहे त्याचा एक शुभ मुहूर्त आहे, त्या वेळेपर्यंत तुम्हाला गौरीचं पूजन करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्ही म्हणजे त्या शुभ मुहूर्तापासून ते रात्री अकरापर्यंत हा जो उपाय आहे तुम्ही कधीही करू शकता. ज्यांना शुभ मुहूर्त माहीत नाही त्यांनी संध्याकाळी साडेसहा पासून ते रात्री अकरापर्यंत हा उपाय केला तरीही चालेल. तर गौरीपूजन झाल्यानंतर मग आपल्याला तिथे बसूनच हा उपाय करायचा आहे. अगदी पाच मिनिटाची सेवा आहे. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, एक मातीचं भांडं घ्यायचं आहे. मातीचं भांडं नसेल तर तुम्ही छोटीशी मातीची पंती घेऊ शकता. आता या भांड्यामध्ये किंवा मातीच्या पंतीमध्ये तुम्हाला खाली बुडाशी अख्ख्या अखंड अक्षदा टाकायच्या आहेत. कारण लक्ष्मी जी आहे ती तांदळावरती विराजमान असते. तांदूळ हे समृद्धीचं प्रतीक मानले जातात, त्यामुळे तांदळाचा वापर तुम्हाला या उपायासाठी करायचा आहे. त्यावरती तुम्हाला पाच भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. भीमसेनी कापरामध्ये नकारात्मकता खेचून घेण्याची क्षमता ही जास्त असते, त्यामुळे भीमसेनी कापूरच घ्या, नसेल तर साधा कापूर घेतला तरीही चालेल. आता त्यानंतर आपल्याला या कापुरासोबत ज्या वस्तू जाळायच्या आहेत त्या वस्तू जाळण्यापूर्वी त्यावरती आपल्याला एक सेवा करायची आहे. तर या उपायासाठी दोन फूल असलेल्या लवंगा घ्यायच्या आहेत.
कुठेही तुटलेल्या फुटलेल्या नसाव्यात. शिवाय एक विलायची, जिला आपण वेलदोडा किंवा वेलची म्हणतो, ती घ्यायची आहे. ती देखील नवीनच पाहून घ्यायची आहे, कारण खड्या मसाल्यांमध्ये देवी लक्ष्मीचा वास असतो. याच्या सुगंधाने देवी लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते. आणि यासोबतच आपल्याला एक दालचिनीचा तुकडा देखील घ्यायचा आहे. या तीन वस्तू हातामध्ये घेऊन आपल्याला महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. महालक्ष्मी अष्टकम तुम्हाला गुगलवरती मिळून जाईल किंवा तुम्ही यूट्यूबवरती लावून देऊ शकता. श्रवण करत ही सेवा करायची आणि त्या ज्या तीन वस्तू आपण हातात घेतलेल्या आहेत त्या अभिमंत्रित करायच्या आहेत. त्यानंतर ह्या वस्तू तुम्हाला कापुरावरती ठेवायच्या आणि कापूर जो आहे तो प्रज्वलित करायचा आहे. गौरी पूजनासमोर जर तुम्ही हा उपाय केला असेल तर तिथून ते भांडं तुम्हाला उचलायचं आहे. गौरीवरून हे मातीचं भांडं तीन वेळा ओवाळून घ्यायचं आणि जर तुम्ही गणपतींसमोर केलं असेल, देवघरासमोर केलं असेल तर ते मातीचं भांडं देवघरावरून किंवा गणपतीवरून तीन वेळा ओवाळून घ्यायचं. संपूर्ण घरामध्ये हे मातीचं भांडं फिरवायचं आहे. घराच्या कोपऱ्यानं कोपऱ्यामध्ये फिरवा, फक्त टॉयलेट आणि बाथरूम सोडून. त्यानंतर मुख्य प्रवेशद्वारावरून सुद्धा तुम्हाला हे तीन वेळा उतरून घ्यायचं आहे. तुळशीवरून उतरून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला घराच्या उंबरठ्याबाहेरच हे मातीचं भांडं ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून जी ही नकारात्मकता, जे ही वास्तुदोष आपल्या घरामध्ये आहेत ते निघून जातील आणि जी रक्षा या मातीच्या भांड्यामध्ये तयार होईल ती तुम्हाला एखाद्या झाडाच्या मुळाशी टाकून द्यायची आहे. असा हा उपाय तुम्हाला लक्ष्मी प्राप्तीसाठी करायचा आहे. त्यानंतरचा दुसरा उपाय जो तुम्हाला करायचा आहे, जर तुमच्या घरामध्ये खूप नकारात्मकता असेल, वास्तुदोष असतील, ज्यामुळे तुमच्या घरामध्ये वारंवार भांडणं, कलह, वादविवाद होतात, त्यासाठी दुसरा उपाय तुम्हाला करायचा आहे. त्या उपायासाठी तुम्हाला एक गुलाबाचं फूल घ्यायचं आहे. बघा, गौरी पूजेसाठी आपण गुलाबाची फुलं आणतो, कारण गुलाबाच्या फुलामध्ये जो असलेल्या सुगंधामुळे देवी लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते. तर गुलाबाचं फूल कोणतंही असेल तर ते तुम्हाला घ्यायचं आहे. त्या गुलाबाच्या फुलाच्या तुम्हाला पाकळ्या करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर त्या पाकळ्या तुम्हाला मातीच्या भांड्यामध्ये टाकण्यापूर्वी सांगितल्याप्रमाणे बुडाशी तुम्हाला अख्ख्या अखंड अक्षदा म्हणजे तांदूळ ठेवायचे आहेत. त्या तांदळावरती या गुलाबाच्या पाकळ्या ठेवायच्या आहेत. त्यावरती तुम्हाला पाच भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत आणि त्यावरती शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे. आज दुर्गाष्टमी आहे. नवरा बायकोमध्ये भांडणं होत असतील तर दोघांनी जोडीने हा उपाय करायचा आहे. किंवा तुम्ही तुमच्या मुलांसाठी हा उपाय करत असाल, म्हणजे मुलं चिडचिड करतात, हट्टीपणा करतात, घरातल्यांचं ऐकत नसतील, तर आई किंवा वडिलांपैकी कोणीही हा उपाय केला तरीही चालेल, जेणेकरून त्यांची जी नकारात्मकता आहे ती या उपायामुळे दूर होईल. आज दुर्गाष्टमी देखील आहे. अष्टमीच्या दिवशी गौरीचं पूजन केलं जातं, म्हणून आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला कापूर प्रज्वलित करायचा आहे. ते मातीचं भांडं तिथून उचलायचं आणि या मातीच्या भांड्याने तुम्हाला दुर्गेची आरती म्हणायची आहे. दुर्गेची कोणतीही आरती जी तुम्हाला येत असेल, दुर्गे दुर्घट भारी ही आरती केली तरीही चालेल, तर ती आरती तुम्हाला म्हणायची आहे. आणि त्यानंतर या मातीच्या भांड्यामध्ये सगळी म्हणजे कापूर आणि गुलाबाच्या पाकळ्या जळून गेल्यानंतर जी रक्षा तयार होईल ती रक्षा जी आहे ती तुम्हाला दोघांच्याही कपाळी लावायची. म्हणजे पती पत्नीमध्ये वादविवाद होत असतील तर दोघांनीही ही रक्षा कपाळी लावायची आहे, जेणेकरून तुमचे मतभेद असतील, वादविवादाची जी कारणं असतील ती संपूर्णपणे नष्ट होतील. आणि तुमच्या मुलांसाठी तुम्ही हा उपाय केला असेल तर मुलांच्या कपाळी ही रक्षा लावायची, यामुळे मुलांमध्ये देखील खूप फरक पडेल. तर आज अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. तर व्हिडिओमध्ये मी दोन उपाय शेअर केलेले आहेत. दोनपैकी कोणताही एक उपाय तुम्ही तुमच्या समस्येनुसार करू शकता. झालेली सेवा मी महालक्ष्मींच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. shreeswamisamarth.